साल एकोणीसशे सत्तर. एका भरलेल्या बैठकीत विनंती केली जाते एका मैत्रीपूर्ण क्रिकेट सामन्याची, पण त्यावर उत्तर येतं, "तुम्ही घाटी लोक, तुम्हाला क्रिकेटची काय समज?" असं बोलून अपमान केला जातो एका मराठी माणसाचा. आणि इकडून सुरुवात होते एका नवीन स्वप्नाची, जे आज मुंबई क्रिकेटचं हृदय म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजे मुंबईचं वानखेडे स्टेडियम. मित्रांनो, याबद्दल आज आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि मिस्टेरियस व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि चला, वेळ न घालवता सुरू करूया हा व्हिडिओ. मुंबईचं वानखेडे स्टेडियम, ज्यावर I P एलपासून इंटरनॅशनल क्रिकेट वर्ल्ड cup खेळले जातात. या स्टेडियममध्ये एका वेळेस एकोणचाळीस ते चाळीस हजाराच्या दरम्यान लोक बसू शकतात. मुंबईच्या मरीन ड्राईव्हजवळ असलेलं हे स्टेडियम उदाहरण आहे एका मराठी माणसाच्या अपमानाचं आणि क्षमतेचं. याची सुरुवात होते याच्याच पाचशे मीटर अंतरावर असलेल्या ब्रेबॉर्न स्टेडियमपासून. एकोणीसशे सत्तरच्या दशकात मुंबई हे क्रिकेटचं केंद्र होतं. त्या काळी सगळे मोठे सामने खेळले जायचे ब्रेबॉर्न स्टेडियममध्ये, जे क्रिकेट क्लब ऑफ इंडियाच्या अंडर होतं. मुंबई क्रिकेट असोसिएशन ही संस्था क्रिकेटच्या सर्व सामन्यांचे आयोजन करत असे, पण सी सी आयकडेच स्टेडियम असल्यामुळे मुंबई क्रिकेट असोसिएशनला नेहमी त्यांच्या अटी मान्य कराव्या लागत असत. पण एका घटनेने नवीन इतिहास रचला, जिकडे एंट्री होते शेषराव वानखेडेंची. शेषराव वानखेडे हे सत्तर ते ऐंशीच्या दशकात महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते. त्यांनी आपलं कॉलेज एज्युकेशन नागपूरमध्ये पूर्ण करून ते इंग्लंडला गेले. काही वर्षानंतर पुन्हा भारतात येऊन त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढाईत सहभाग घेतला आणि एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान ते राजनीतीमध्ये उतरले, ज्यामध्ये ते बावीस मार्च एकोणीसशे बहात्तर ते वीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी होते. शेषराव वानखेडेंना राजनीतीसोबतच क्रिकेटमध्ये खास रुची होती आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सुद्धा ते अध्यक्ष होते. त्यामुळे त्यांनी सी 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 आयकडे आमदारांसाठी एका फ्रेंडली मॅचचा प्रस्ताव सादर केला आणि सी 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 आयने तो प्रस्ताव नाकारला. सोबतच असे सांगितले जाते की सी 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 आयसोबतच्या बैठकीत भारताचे सिनियर क्रिकेट प्लेयर विजय मर्चंटने शेषराव वानखेडे यांचा अपमान करत म्हटले की, "तुम्ही घाटी लोक, तुम्हाला क्रिकेटची काय समज?" हे ऐकून शेषराव वानखेडे काही न बोलता तिकडून निघून गेले. पण ती गोष्ट त्यांच्या मनाला लागली आणि त्यांनी ठरवलं की आपण आपलं स्टेडियम बांधायचं आणि सुरुवात झाली वानखेडे स्टेडियमला अस्तित्वात आणायची. नवीन स्टेडियम बनवण्यासाठी सर्वात आधी गरज होती जागेची. त्यासाठी त्यांनी मुंबईमध्येच ब्रेबॉर्न स्टेडियमपासून पाचशे मीटर अंतरावरच मरीन ड्राईव्हजवळ जागा निवडली आणि स्टेडियम उभारण्याची जिम्मेदारी दिली गेली शशी प्रभूंना, जे एक हुशार आर्किटेक्ट होते.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एका कोऱ्या मैदानावर या स्टेडियमचे बांधकाम सुरू झाले आणि दिवस रात्र करून तब्बल तेरा महिन्यांमध्ये हे भव्य वानखेडे स्टेडियम उभं राहिलं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंडिया आणि वेस्ट इंडिज यांच्यामधील पहिली क्रिकेट इंटरनॅशनल मॅच या स्टेडियमवर खेळली गेली. त्यासोबतच इतिहासाच्या अनेक गोल्डन मेमरीज या स्टेडियमने बघितले, जसे रणजी ट्रॉफीमध्ये बडोदा वर्सेस मुंबई मॅचमध्ये रवी शास्त्रीने एका ओव्हरमध्ये सहा सिक्स मारले आणि दोन एप्रिल दोन हजार अकराचा लाखो भारतीयांच्या हृदयात जिवंत असणारा दिवस, जेव्हा महेंद्रसिंग धोनीने फिनिशिंग सिक्स मारून भारताला वर्ल्ड कप जिंकवला. त्यासोबतच गॉड ऑफ क्रिकेट सचिन तेंडुलकर यांनी आपल्या करिअरचा शेवटचा सामना या स्टेडियमवर खेळून मैदानाला नमस्कार केला. दोन हजार पंचवीसमध्येच वानखेडे स्टेडियमने पन्नास वर्षांचा सुवर्ण महोत्सव साजरा केला. आज हे स्टेडियम केवळ एक मैदान नाही, तर एक स्मारक आहे मराठी जिद्दीचं. यातूनच शेषरावांनी एक संदेश दिला, आम्हाला झुकवलं, आम्ही उभं राहिलो आणि एवढंच नाही तर आम्ही आमचं स्वतःचं मैदान उभारलं. आज आपण वानखेडे स्टेडियममध्ये जल्लोष करतो, सेल्फी घेतो, आनंद घेतो, पण त्यामागे एक सत्य आहे. जेव्हा तुम्हाला कमी लेखलं जातं, तेव्हा शाब्दिक भांडण न करता कृतीतून उत्तर द्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक मराठी माणसाने ही गोष्ट ऐकायला हवी, तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये लिहा, मराठीची जिद्द अमर राहो.